आता ह्याच्यामध्ये सहज आपल्याला मी विचारलं तर आज शेतकऱ्याकडनं दूध किती रुपयाला घेतलं जातं, तर एखादी चांगली कंपनी असेल, चांगल्या क्वालिटीचं दूध आजच्या काळामध्ये तीस रुपयाला घेतलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक असेल तर रेट चोवीस पासून ते तीस एकतीस पर्यंत आहेत. आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की शेतकऱ्याला पाच रुपये बिना अटी देण्यात यावे, यासाठी आम्ही लढलो, भांडलो, भांडल्यानंतर मग अटी काढण्यात आला. अजूनपर्यंत पाच रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला मिळालेलं नाही. मग तीस रुपये आजच्या मार्केटमध्ये चांगल्या दुधाची जर किंमत शेतकऱ्याला मिळत असेल तर सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीस मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. पूर्वीचा करार एकोणपन्नासचा होता, आता एकशे शेहेचाळीस. पण ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की जर शेतकऱ्याला एकशे शेहेचाळीसनी मिळत असेल, नाही तर खर्च जाऊन शंभर रुपयाला मिळत असेल तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये कदाचित एकशे शेहेचाळीस रुपयाली या देशातले सगळ्यात श्रीमंत अंबानी कुटुंब असेल, अडाणी कुटुंब असेल, हे सुद्धा एवढं महाग दूध तिथं घेत नसावेत.